आता आपण ऐकणार आहात कादंबरी Mahamaya Nilavanti. लेखक Sumedh, वाचक Vinamra Bhabal. लाकडी पेटीचं रहस्य. ब्लॅक होलचा काळा अंधकार स्त्रवत होता त्या पुरुषाच्या अंतर्विश्वातून. पावसाला कापत तो अंधकार जंगलात पसरत होता. रात्रीचा अंधारही फिका पडला होता त्या अंधकारापुढं. जंगलातला नैसर्गिक अंधार भीतीपोटी विक्रम विभूतेच्या ओल्या चिंब अंगाला स्पर्श करायचा टाळत होता. सह्याद्रीच्या उत्तुंग डोंगरदऱ्या ज्या गूढ राक्षसाची गेल्या चारशे वर्षांपासून वाट पाहत होत्या, तो आला होता. त्याचं मानवी भाषेतलं नाव होतं विक्रम विभूते. सह्याद्रीच्या खोऱ्यात चारशे वर्षांनी मृत्यूचं पुन्हा आगमन झालं. विश्वात एकाच वेळी सुरू असलेली सर्व समांतर विश्वे वाट पाहत होती मृत्यूचं पुनर्वाटप करणाऱ्या अनमानवी सोंग घेऊन फिरणाऱ्या त्याच हेरुकाची. पावसाच्या संततधारेत सह्याद्री नखशिखांत भिजून चिंब झाला होता. पर्वतावर जाणारी गाडीवाट मऊ चिखल सोडत होती, पण बैलगाडीला जुंपलेले बैल होते ताकदवान. ते चिखलातून प्रचंड मेहनत करून बैलगाडीला ओढून वर नेत होते. लाकडी चाकांतून कर कर आवाज काढत बैलगाडी सह्याद्रीतला डोंगर चढत होती. शिवकाळात बांधली गेलेली माची होती ती. माची घासून घासून तिला उतार बनला होता. अवघा सहा फूट रुंदीचा प्राचीन रस्ता. डावीकडं उभा डोंगर, उजवीकडं खोल दरी, मधला अवघा सहा फूट निमुळता रस्ता. घासून घासून तिरका उतार बनलेला. त्या चिखलाच्या घसरड्या रस्त्यावरून बैलगाडी तिरपी होऊन सह्याद्री रोहण करत होती. चिखलात चाक एक फूट जरी सरकलं तरी खालच्या पाताळ दरीत कपाळ मोक्ष पक्का. पण बैलांना स्वतःच्या प्राणांची काळजी होती, म्हणून बैल काळजीपूर्वक आपली मजबूत पावलं चिखलात रोवत चालले होते. गाडीचं चाक उतारावरून ढळू देत नव्हते. बैलगाडीच्या जूला मोठी लोखंडी टॉर्च लावली होती. तिच्या अंधुक सोनेरी उजेडात आणि पाऊस अंगावर झेलत घामेजलेले बैल मध्यरात्री डोंगर चढत होते. बैलगाडीत एक भली मोठी लाकडी पेटी, लाकडाच्या दणकट फळ्या एकमेकांवर ठोकून बनवलेली. त्या पेटीवर तीन माणसं बसलेली. समोर बैलगाडी हाकणारा तरुण गाडीवान आणि पाठीमागं काळ्या रेनकोटमध्ये आपल्या खुरचटलेल्या दाढीवर बोटे घासत बसलेला विक्रम विभूते. त्याच्या मांडीवर डोकं ठेवून झोपायचं सोंग घेतलेली नलू. पस्तीस वर्षाच्या विक्रम विभूतेला आज त्याचा पुनर्जन्म झाल्यासारखं वाटत होतं.
विक्रम अंधारातून खोल दिसणाऱ्या दरीकडं एकटक पाहत होता. एका हाताने मांडीवर ठेवलेल्या नलूच्या डोक्यावर थोपटत होता. विक्रमचं मृत्यूचं भय आता संपल्यासारखं वाटत होतं. भीतीची जागा आता वेडानं घेतली होती. अजूनही लहानपणी आजीनं सांगितलेली गोष्ट विक्रमच्या कानात स्पष्ट ऐकू येत होती. सापाचं पिल्लू मेलं म्हणून साप खूप रडायला लागला. त्याचं एकुलतं एक पिल्लू होतं ना, खूप रडला बिचारा साप. त्याचा रडायचा आवाज सगळ्या जंगलाला ऐकू आला. त्यांना वाटलं, एवढ्या रात्री कोण रडतंय बुवा? जंगलातले सर्व प्राणी पक्षी रडण्याचा आवाज ऐकत ऐकत आवाजाकडे जाऊ लागले. सापाकडे जमा होऊ लागले. पाऊस पाणी होता, चिखल होता सगळीकडं, तरी पण सगळे जीवजंतू आणि किडूक मिडूक जमा झाले. निळावंती पण रडायचा आवाज ऐकत आली होती सापाजवळ. तिच्या कोल्ह्याच्या पाठीवर बसून आली होती निळावंती. निळावंती आली आणि तिच्या अंगाचा निळा उजेड सगळ्या जंगलात पडला. अंधारात रडणारा साप सगळ्यांना निळ्या उजेडात नीट दिसला. मग कळलं सर्वांना कोण रडतंय ते. त्या उजेडातच सर्वांनी सापाचं पिल्लू मेलेलं बघितलं. सगळ्यांना वाईट वाटलं ते बघून. सगळ्यांना दया आली सापाची. बाई निळावंती कोल्ह्याच्या पाठीवरून उतरली आणि सापाच्या फण्यावरून हात फिरवून त्याला शांत करू लागली. पण आजी, निळावंती कोल्ह्यावर बसून कशी ग आली? कोल्हा कुत्र्या एवढाच असतो ना ग, छोटा. निळावंती त्या कोल्ह्याच्या पाठीवर बसली तर कोल्ह्याची पाठ मोडणार नाही का? छोट्या विक्रमने आजीच्या मांडीवर डोकं ठेवून विचारलं. आजीने कपाळाला आठ्या पाडल्या. तू नुसता गोष्टीतल्या चुका काढत बैस, नाही सांगत मी गोष्ट, जा.
Sample complete. Ready to continue?